सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका उद्यान विभागाकडे कार्यरत बागमजूर व सुरक्षा रक्षकांना मागील आठ महिन्यापासून बँक खात्यावर पगार न करणे व इतर अनुषंगाने लाभ न देणे तसेच सदोष निविदा प्रक्रिया व बेकायदेशीर बिल अदा प्रकरणी कारवाईच्या मागणीसाठी दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीसपासून संघटनेच्या वतीने येणाऱ्या बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले.
लय लय अत्याचार, अरे लय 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 भ्रष्टाचार. अरे या महापालिका प्रशासनाचं करायचं काय? अरे या महापालिका प्रशासनाचं करायचं काय? अरे अधिकारी खातात तुपाशी, अरे अधिकारी खातात तुपाशी, अरे अधिकारी खातात तुपाशी. लय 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 अत्याचार, अरे लय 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 अत्याचार. हम सब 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 हम सब. मिरज कुपवाडा महानगरपालिका क्षेत्रातील जे बागमजूर आहेत, ज्या बागमजूर गोरगरीब महिला आहेत, त्या महिलांना गेल्या आठ व- महिन्यापासून बँक खात्यावर बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने पगार जमा न करणे, मागील दोन महिन्याचा अजिबातच पगार न देणं, दुसरं त्या कामगारांना कामगारविषयक जे विविध कायदे आहेत आणि त्या कायद्यातील ज्या काही तरतुदी आहेत आणि त्या तरतुदीच्या अनुषंगाने जे लाभ देय देय आहे किंवा जे लाभ कंत्राटदाराने देणं भाग आहे, ते ते लाभ म्हणजे प्रॉव्हिडंट फंड, कामगार विमा, साप्ताहिक सुट्टी, बोनस हे न दिल्याच्या निषेधार्थ आज आपण या ठिकाणी अ, उपोषणाला आणि विशेष उपोषणापेक्षा धरणे आंदोलनाला बसलोय. आपण ह्या मुरदाड महा मोठ्या प्रमाणात अनियमितता आणि गैरव्यवहार आहे. महापालिकेच्या उद्यान विभागाला एक बी एस सी अग्री झालेला उद्यान अधीक्षकाची गरज आहे, पण जाणीवपूर्वक त्या उद्यान विभागाला साधा एक माणूस देऊन त्या उद्यान विभागामध्ये सेवा पुरवठा आणि एजन्सीच्या नियुक्तीच्या नावाखाली लूट चाललेली आहे. मी म्हणतो, बाकीच्या रस्त्याच्या कामात आम्ही काय होते बघत नाही, तुमच्या इमारतीच्या कामात तुम्ही किती खाबोगिरी करताय ह्याच्याशी आपला संबंध आहे. पण झाडं हे झाडांना एक जीव आहे.
वनस्पतींना एक जीव आहे, किमान ह्या जीवांना मारू नका. आणि ह्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला आज या बेमुदत धरणे आंदोलनाला बसलोय. माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी चर्चा ही गरगरत्या पंख्याखाली एसी मध्ये आणि आयुक्तांच्या दालनात होणार नाही. तुम्ही जर तुमचा धंदा जर पारदर्शक असेल, तुम्ही तुमच्या कर्माच्या ठिकाणी सावध असाल, तुम्ही योग्य पद्धतीने कामगारांचा न्याय केला असेल तर चर्चा ही मंडपातच होणार. तिथं तुम्ही जे काय तुमच्याकडे कागदपत्र आहेत, जे तुमच्या पारदर्शक कारभाराबद्दल जे पुरावे आहेत, ते सर्व पुरावे घेऊन मी या ठिकाणी आयुक्त आयुक्त साहेबांना, अतिरिक्त आयुक्त साहेबांना, उद्यान अधीक्षकांना आणि उपायुक्तांना विनंती करतो की तुम्ही धाडसानं या ठिकाणी आमच्याकडे चर्चेला या. आम्ही आतापर्यंत गेल्या दोन महिन्यापासून पंचवीस पेक्षा जास्त निवेदन आणि विनंती अर्ज केलेले आहेत. त्या प्रत्येक विनंती अर्जावर जे काय पाच दहा पंधरा मुद्दे आहेत, जे काय पाच दहा वीस आमच्या कामगाराच्या मागण्या आहेत, त्या मागण्यापैकी एक मागणी तुमची पूर्ण केल्या, दोन मागण्या पूर्ण केल्या, किमान आम्ही दोन महिन्याचा पगार ह्यांचा पगार खात्यावर जमा केले, असा कुठलाही पुरावा असला तर कोणत्याही जातीवंत अधिकाऱ्यांनी इथे यावं आणि इथं आम्हाला सांगावं की तुमचं आंदोलन किंवा तुमचं हे उपोषण बेकायदेशीर आहे, आम्ही त्यांची जाहीर माफी मागू. पण त्या कंत्राटदारा कंत्राटदाराच्या माध्यमातून हे अधिकारीच हे ठेके चालवत आहेत आणि ह्याच्यामध्ये महापालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या देखील चल अचल मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे. ही मोठ्या प्रमाणात खाबोगिरी आहे. यांनी जनतेचा पैसा आहे आणि जनतेच्या पैशाची लूट लावलेली आहे आणि याचा लाभ गोरगरीब सामान्य कामगारांना, बागकामगारांना जर पगार देऊ शकत.